आपण आत्ता पुण्यामधल्या अत्यंत संवेदनशील अशा निसर्ग अधिवासामध्ये आपण आलो. गवताच्या वेगवेगळ्या जाती या मोठ्या प्रमाणात तुम्हाला इथं बघायला मिळतात. हा निसर्ग जो अधिवास आहे म्हणजे ज्याला खुर्टी वनं किंवा गवताळ कुर्ण म्हणतात, याच्यामध्ये तिथला वैशिष्ट्यपूर्ण असा फ्लोरा आणि फाउना असतो. हा जो नैसर्गिक अधिवास आहे, जो बाबळीचा आहे, जो धामणचा आहे, जो राखी तित्तरचा आहे, खरं तर आपल्या पुण्याचं भूषण आहे. मानवाच्या अशा अशास्त्रीय, प्लीज अंडरलाईन the word, अशास्त्रीय दृष्टिकोनामुळं किंवा नॉन सायंटिफिक रॅशनलमुळं इथला नैसर्गिक अधिवास बाधित होतोय. पाचगाव पर्वतीच्या या टेकडीवर तुम्ही बघितलं की अनेक मानवकेंद्रित विकास कामं ही लादली गेली. आपण बघू शकता की इथं अस्तित्वात असलेला ऑलरेडी एक जीपेबल रोड किंवा टार रोड हा ऑलरेडी अस्तित्वात आहे. तो रस्ता उपलब्ध असताना आता आपण बघताय की ह्या टेकडीवर इथं मोठ्या प्रमाणात डबर टाकलेला आपल्याला दिसतोय. तर हा डबर बाहेरनं आणून टाकलेला आहे, कारण की इथं उत्खनन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. नमस्कार, आपण आत्ता पुण्यामधल्या अत्यंत संवेदनशील अशा निसर्ग अधिवासामध्ये आपण आलेलो आहोत. अर्थात आपण पुणे परिसरातल्या टेकड्यांवर आलेलो आहोत. तर ही आपल्या आजूबाजूला जी महत्त्वाची जो नैसर्गिक अधिवास दिसतोय किंवा टेकडी दिसतीये, याचं नाव आहे पाचगाव पर्वती. पाचगाव पर्वती हे पुणेकरांचं हक्काचं फिरण्याचं ठिकाण आणि खऱ्या अर्थानं निसर्गाचं आणि जैविकतेचं देखील हक्काचं ठिकाण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहे. कारण काय, याच पाचगाव पर्वती टेकडीवर ज्या पद्धतीचा निसर्ग आज काही प्रमाणात तगून आहे किंवा टिकून आहे ते आपण बघू शकता. हा जो माझ्या मागचा जो अधिवास दिसतोय हा इथला खऱ्या अर्थानं नैसर्गिक अधिवास त्याला म्हणता येईल. हा नैसर्गिक अधिवास म्हणजे काय आहे, तर या टेकड्यांवर खुर्टी वनं आहेत, ज्याला स्क्रब फॉरेस्ट म्हणतात, किंवा मध्ये आधे गवताळ कुरण आहेत, ज्याला ग्रासलँड असं म्हटलं जातं. त्यामुळे it is scrubby grassland असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. आणि ह्या स्क्रबी ग्रासलँडमध्ये काही वैविध्यपूर्ण, काही काही वैशिष्ट्यपूर्ण वनस्पती, मग त्या वृक्षांच्या रूपात असतील, छोटी वानसं असतील, वेली असतील किंवा गवताच्या वेगळ्या जाती असतील किंवा लव्हाळ्याच्या वेगळ्या जाती असतील. तर आपण बघू शकता की या परिसरामध्ये खरं तर खैर, हिवर, काटेबाबूळ, देवबाबूळ, पांढरी बाबूळ, हशी म्हणजे ज्याला बारतुंडी म्हटलं जातं, धामण आहे, शिमटी, अशा विविध स्थानिक वनस्पती, तांबट, भुत्या अशा नैसर्गिक वृक्षजाती आपल्याला पाहायला मिळतात किंवा बुचपांगारा असेल. आणि छोटी वानसं आहेत, म्हणजे तुम्ही बघितलं गवताच्या वेगवेगळ्या जाती या मोठ्या प्रमाणात तुम्हाला इथं बघायला मिळतील. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की इथे हा ग्रासलँड आहे किंवा रॉकी आउटक्रॉप आहे, की अशा ठिकाणी पावसाळ्यामध्ये काही डबकी ही देखील आपल्याला तुम्हाला बघायला मिळतात. हा इथला नैसर्गिक अधिवास आहे की या डबक्यांमध्ये देखील ज्याला पडल्स असं म्हटलं जातं, या पडल्समध्ये देखील काही सीझनल अशी जैवविविधता असते आणि ती केवळ पावसाळ्यामध्येच तुम्हाला ती अनुभवायला मिळणार किंवा बघायला मिळणार आहे. परंतु हा निसर्ग जो अधिवास आहे, म्हणजे ज्याला खुर्टी वनं किंवा गवताळ कुरण म्हणतात, याच्यामध्ये तिथला वैशिष्ट्यपूर्ण असा फ्लोरा आणि फाउना असतो. म्हणजे जिथे काही ठराविक वनस्पतीच आढळून येणार, काही ठराविक पक्षी, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला ग्रासलँड बर्ड जे आहेत की ग्रे फ्रँक्युलिनसारखं आहे, राखी तित्तर आहे किंवा क्वेल्स आहेत, म्हणजे ज्याला लाव असं म्हटलं जातं, ही ग्रासलँड बर्ड्स आहेत. किंवा तुम्हाला ड्रॉंगोज मोठ्या प्रमाणात दिसतील, बंटिंग मोठ्या प्रमाणात दिसतील, मिनिवेट्स या ठिकाणी बघायला मिळतील किंवा बॅबलर्स आहेत त्याला सातभाई असं म्हटलं जातं. असे विविध पक्षी या परिसरामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. शिवाय मायग्रेटरी बर्ड्स ज्याला म्हणतात की जे स्थलांतर करून परदेशातनं या ठिकाणी येतात, तर असे काही ठराविक मायग्रेटरी बर्ड देखील मोठ्या प्रमाणात तुम्हाला या ग्रासलँडमध्ये किंवा स्क्रबलँडमध्ये बघायला मिळतात. कारण का ग्रासलँड आणि स्क्रबलँडमध्ये ज्या पद्धतीचं कीटकाचं विश्व असतं ते कीटक पावसाळ्यामध्ये मटकवण्यासाठी किंवा ते खाण्यासाठी हे स्थलांतरित पक्षी मोठ्या प्रमाणात येत असतात आणि त्याच्यावर एक प्रकारची ती अन्नसाखळी असते, ती एकमेकांना कनेक्ट असते. तर हा जो नैसर्गिक अधिवास आहे, जो बाबळीचा आहे, जो धामणचा आहे, जो राखी तित्तरचा आहे, जो मिनिवेटचा आहे, जो छोट्या डबक्यांचा आहे, हा असा नैसर्गिक अधिवास जो खरं तर आपल्या पुण्याचं भूषण आहे आणि पुण्यामध्ये अशा पद्धतीचा नैसर्गिक अधिवास बघायला मिळतो. परंतु मानवाच्या अशा अशास्त्रीय, प्लीज अंडरलाईन the word, अशास्त्रीय दृष्टिकोनामुळं किंवा नॉन सायंटिफिक रॅशनलमुळं इथला नैसर्गिक अधिवास बाधित होतोय. आणि आज तुम्हाला माहिती की तो कळत न कळत दोन्ही बाजूनी होतोय, कारण का काही लोकांना त्या त्याची जाण नाही आहे, त्याच्याबाबतची साक्षरता नाही आहे. पण त्यांच्या माध्यमातनं इथं मग चुकीच्या पद्धतीचं वृक्षारोपण असेल किंवा मानव केंद्रित काही विकास कामं आहेत आणि हा नैसर्गिक अधिवास या चुकीच्या कामांमुळे कसा बाधित होतो याची काही दृश्य हे आपण पुढे निश्चित बघणार आहोत. तर चला आपण बघूया की कसा मानवाचा अशास्त्रीय दृष्टिकोन हा निसर्गाला बाधक आहे, अधिवास नासवण्याचं काम करतोय. हे अधिवास नासवणं खरं तर मानवाने थांबलं पाहिजे. वृक्षारोपण ही चांगली ॲक्टिव्हिटी आहे, पण ते वृक्षारोपण कुठे किती प्रमाणात करावं याच्याबाबतची साक्षरता ही खरं तर माणसाने बाळगण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं ही जर साक्षरता मानवामध्ये किंवा माणसामध्ये आली तर तो निसर्ग अबाधित राहील. तर या आपण बघूया. आता हे या स्क्रबलँडमधले जे रॉकी आउटक्रॉप्स आहेत त्याच्यावर असलेले मॉस कुशन आहे. हे मॉस कुशन देखील काही ठराविक कॅटरपिलरचं ते अन्न असतं आणि याच्यावर उपजीविका करणे एक जैवविविधता असते, तर हे देखील टिकलं पाहिजे. एक छोटे इथे तुम्हाला छोटे आणि एक गुलाबी फुलांची एक वनस्पती दिसते, ही इथली स्थानिक आहे. ही क्लिओम नावाची वनस्पती आहे आणि हे इथलं स्थानिक वानस आहे.
तर अशा छोट्या छोट्या वनस्पती याच्यावर, याच्या परागकण तुम्हाला दिसतात, याच्या परागकणांवर उपजीविका करणारे किंवा परागकण संकलित करणाऱ्या काही माशा असतात किंवा काही कीटक असतात, हे याच्यावर मोठ्या प्रमाणात जातात. आता ही खरं तर इथं मोठ्या प्रमाणात असणं गरजेचं आहे, पण त्याची जागा ही कॉस्मॉसने घेतलेली दिसते बघा तुम्हाला. म्हणजे वास्तविक हा सगळा प्रदेश हा या क्लिओम वनस्पतीचा असणं हे अभिप्रेत आहे, परंतु या ठिकाणी त्याची जागा ही परकीय जैविक आक्रमण करणाऱ्या मेक्सिकन वीड, ज्याला कॉस्मॉस सल्फ्युरियस म्हणतात, त्यांनी घेतलेली आहे. आता इथं एक दुसरं छोटं वानस आहे ज्याला म्हणतात पाताळधुंडी, ट्रायकोडेस्मा. गुलाबी फूल दिसतंय, खाली पाताळाकडं तोंड असलं म्हणून त्याला पाताळधुंडी असं म्हणतात, पण ते फूल बघा किती आकर्षक आहे. तर अशा काही वनस्पती की ज्या आता या अधिवासातनं हळूहळू कमी व्हायला लागलेल्या आहेत. पण पाचगाव पर्वतीच्या या टेकडीवर तुम्ही बघितलं की अनेक मानवकेंद्रित विकास कामं ही लादली गेली, चुकीचा हस्तक्षेप केला गेला. आपण बघू शकता की इथं अस्तित्वात असलेला ऑलरेडी एक जीपेबल रोड किंवा टार रोड हा ऑलरेडी अस्तित्वात आहे की ज्याच्यावरनं लोक ये जा करत असतात. शिवाय काही मॅनेजमेंट प्रॅक्टिसेससाठी टँकर अस वॉटर टँकर असतील किंवा इतर काही गाड्या ह्या आतपर्यंत शासकीय ज्या गाड्या असतात ते येत असतात. आणि तो रस्ता उपलब्ध असताना आता आपण बघताय की ह्या टेकडीवर इथं मोठ्या प्रमाणात डबर टाकलेला आपल्याला दिसतोय. तर हा डबर बाहेरनं आणून टाकलेला आहे, कारण की इथं उत्खनन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर ते आपण बघूया की हा डबर इतका मोठ्या प्रमाणात जो कुठनं आला आहे याचं दृश्य आपण पुढे बघूया. आणि या नैसर्गिक अधिवासामध्ये अशा पद्धतीचं उत्खनन करणं खरं तर अत्यंत संवेदनशील असा हा सगळा भाग आहे. आपण बघू शकता की इथं बाबळीचं, हरणदोडीचं किंवा बारतुंडीचं हे सुंदर असं वन आहे, का खुरटं वन आहे. आणि अशा खुरट्या वनांमध्ये आता अनेक मानवकेंद्रित विकास कामं लादली गेलेली आहेत. रस्त्याचं काम या ठिकाणी नियोजित आहे आणि हा रस्ता एकंदरीत बघता की इथं पोकलँड असतील, जे सी बी असेल, यांनी जाऊन खऱ्या अर्थानं राडारोडा इथं सगळा झालेला आहे. तिथला नैसर्गिक अधिवास बाधित झालेला आहे आणि इथं सिमेंटचा रस्ता करण्याचं एकंदरीत नियोजन ह्या हे इथल्या स्थानिकांचा, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा शासनाचा असू शकेल, पण इथं तरी आपल्याला तर त्या त्या पद्धतीचा फलक आपल्याला बघायला मिळतोय. आपण बघू शकता की या ठिकाणी हा फलक दिसतोय की पुणे महानगरपालिका सदर रस्त्याचे काम चालू असल्यामुळे कृपया पर्यायी रस्त्याचा वापर करावा, तसदीबद्दल क्षमा मागतो. म्हणजे हा फलक दिसतोय याचा अर्थ कुठेतरी पुणे महानगरपालिका या सगळ्या कार्यात इन्व्हॉल्व आहे का, हा देखील खुलासा होणं गरजेचं आहे. आणि शासनाच्याच मदतीतनं किंवा शासनाचंच धोरण म्हणून हा प्रकल्प राबवत आहेत का, हे विकास काम चालू आहे का, हे देखील शासनाने त्याचं उत्तर देणं गरजेचं आहे. आपण बघू शकता की इथे मोठ्या प्रमाणात नैसर्गिक अधिवासामध्ये हा जे सी बी नेताना दिसतोय. वरपर्यंत तुम्हाला रस्ता दिसतोय की जिथं गरज नसताना जे सी बी किंवा इतर गाड्या घातल्या जातात आणि त्याच्या माध्यमातून इथला नैसर्गिक अधिवास याच्यामध्ये हस्तक्षेप होताना आपल्याला दिसतोय. आपण बघणार आहोत की याच्यामुळं काय होतं की मोठ्या प्रमाणात हॅबिटॅट फ्रॅगमेंटेशन होताना दिसतं. म्हणजे हे खरं तर अभय क्षेत्र आहे तिथल्या स्थानिक पक्ष्यांचं किंवा प्राण्यांचं. म्हणजे इथं रानसस्य आहेत, खोकड आहेत किंवा काही राखी तित्तर किंवा लावसारखे पक्षी असतील किंवा इतर ग्रासलँड पक्षी असतील, यांचं लपन क्षेत्र आहे, त्यांचं अभय क्षेत्र आहे. आणि अशा पद्धतीचं जर विकास कामं आणि गाड्या मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप करायला लागले आदिवासामध्ये तर त्यांनी जायचं कुठं हा प्रश्न निर्माण होतो. तर आपण आता पुढं बघूया की नक्की काय काय आहे.
हा रस्ता कुठे जातो सर पुढे?
हा पाचगाव पर्वतीचा हा जो सदू शिंदे उद्यानासमोरचा हा एकशे आठ एकराचा जो भाग आहे आणि त्यासमोरचा हा नैसर्गिक आदिवास आहे. आणि हा रस्ता पुढे खालनं तळजाई वसाहतीमधनं जो एक पायी मार्ग तो तळजाई मंदिराकडे जातो त्या ठिकाणी हा येऊन मिळणार आहे.
हम्म.
तर आपण बघूया वास्तू
अच्छा, पण हा वाह पायवाटीचा रस्ता आहे.
हा खरं तर ही पाय वाटच आहे ना, आणि इथं रस्त्याची गरज नाही, इथं काही मा मानवी वाहतूक नाही आहे किंवा फार मोठी वाहनांची संख्येची गरज आहे किंवा इथं मानवी वस्ती इथं आहे, कारण हा नैसर्गिक आदिवास आहे आणि तो जतन आणि संवर्धन आत्तापर्यंत राहिलेला आहे.
इथे म्हणजे रस्त्याची गरज नाही सिमेंटच्या किंवा वाहनांची मोठी वाहतूक नाही. हम्म.
तर हा नक्की घाट कशासाठी आणि आपण बघू शकता हे बघा,
हे इथे केवढी माती निघाली.
आता गरज नसताना हा जे सी बी किंवा पोकलँड हा तिकडे हे करा, तुम्ही बघू शकता की केवढा राडारोडा झालाय.
हम्म.
आणि ह्यानी होतं काय माहिती का की आता तुम्हाला इकडं दिसतं की सगळं कॉस्मॉस मोठ्या प्रमाणात परकीय वनस्पती वाढलेली दिसते.
हम्म.
अशा पद्धतीचा अधिवासामधला हस्तक्षेप का करतो, you are exposing the soil to the atmosphere. आणि मग हे कॉस्मॉसचं बीज जे आहे हे तयार झाल्यानंतर त्या ठिकाणी पडणार आणि तिथल्या स्थानिक गवताची जागा मग हे कॉस्मॉस करतं.
हम्म.
आणि कॉस्मॉस एवढं ॲग्रेसिव्ह असतं की ते स्थानिक गवताला मारून टाकतं.
अच्छा. हम्म.
आणि त्यामुळं केवळ मानवी हस्तक्षेपामुळे कॉस्मॉस हा मोठ्या प्रमाणात या टेकड्यांवर आलेला आहे. आणि हे पद् हे जैविक आक्रमण किंवा हा बायोटेररिझम ज्याला मी जैव दहशतवाद म्हणतो, हा जैव दहशतवाद मानवी हस्तक्षेप जो आदिवासांमध्ये होत आहे या चुकीच्या हस्तक्षेपामुळे हा जैव दहशतवाद पोचला जातो असं मी म्हणतो.
हम्म.
त्यामुळे मानवी हस्तक्षेप चुकीचा निसर्गामधला कमी करा, म्हणजे जैव दहशतवाद देखील आटोक्यात येईल. आपण बघू शकता.
अरे बापरे, पुढे तर खूपच खोदलंय.
नाही हे बघा ना आता तुम्ही, आता इथे हे बघा,
बाबळीच आहे ना हे?
बाबळीची झाडं आहेत ही पूर्वी ह्याच्यामध्ये काढलेली.
हम्म.
आता याच्यामध्ये देखील म्हणजे जरा समजा हे माणसाने पाडलं असेल किंवा
हो. हळू हळू.
नैसर्गिक पडलं असेल, पण याच्यावर देखील बुरशा या नैसर्गिक येत असतात.
हम्म.
अशा बुरशा त्याच्यावर वाढत असतात, त्याचं नैसर्गिक विघटन होत असतं आणि ती निसर्गाची एक प्रणाली असते. मग अशा ठिकाणी त्या आता ओंडक्यांच्या वर देखील राडा रोडा टाकलेला दिसतोय आपल्याला, की ती देखील एक मायक्रो इकोसिस्टीम आहे, ती देखील बाधित होताना आपल्याला दिसते.
हम्म. बरोबर.
आपण बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात इथं आता हे झालेलं दिसतं बघा. आता
हो हो. हा वेल आहे इथे.
वेल आहे, आता या तुम्हाला आता हे बघा, हे झाड वेल तर आहे त्याचा विषय दाखवतो, पण आता बाबळीचं झाड हे पूर्ण आता हे जेसीबीने ढकलून दिलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे ते पूर्ण तुटलेलं आहे.
केवढा मोठा वेल आहे बा. हम्म. हो. गेले ते. हम्म.
म्हणजे कदाचित ते सर्वाईव्ह होईल का नाही हा देखील प्रश्न आहे. त्यामुळे एवढी वर्ष म्हणजे शेकडो वर्ष हे झाड इथं टिकून होतं आणि नुसतं तेच स्वतः टिकून नव्हतं, तर त्याच्यावर एक सुंदर हरणदोडीची म्हणजे मार्सदोनिया वट्टाकाका नावाचा एक स्थानिक वेल आहे, हा देखील इथं वाढताना दिसतोय.
हम्म. हम्म.
पण तुम्ही बघितलं इथनं या बाजूनी तर हा वेल आता तोडलेला आहे, म्हणजे तो झाडावर वाढल, म्हणजे पूर्वी त्याचा मांडव हा झाडावर होता.
हम्म. हम्म.
मोठ्या प्रमाणात मी आता या परिसरात मी प- परिसरात राहतो आणि अभ्या अभ्यासाचं किंवा संशोधनाचं या भागात काम करतो. एक वनस्पती अभ्यासक म्हणून मी सांगतोय की एवढं चांगलं हरणदोडीचं पॉप्युलेशन हे पुण्यामध्ये कुठं नाही आहे. विशेष करून या बाबळीच्या वनांमध्ये याचे मांडव मोठ्या प्रमाणामध्ये आहेत.
हम्म.
अनेक छोटे कीटक त्या फुलांवर त्यांची गुजराण करत असतात. त्याच्यातनं ज्या बिया म्हणजे पंतीच्या आकाराचे म्हणजे पंतीच्या आकाराचे फुटल्यानंतर पंतीच्या आकाराचे दिसतात, त्याच्यामध्ये छोट्या म्हाताऱ्या असतात. सर्वदूर त्या बिया त्या म्हातारींच्या माध्यमातून वा प्रसार आणि प्रचार होत असतो. पण असे स्थानिक वेल देखील याच्यामध्ये बाधित झालेले आहेत.
हम्म.
तुम्ही बघू शकता का हा वेल इथं तोडलेला आहे, म्हणजे त्याचा जो कनेक्शन होता, हे बघा ना, हे बघा,
अच्छा, पलीकडून तोडलाय. हो.
हे बघा, हा वेल खाली असेल तो तोडलेला आहे आणि इथनं तो पूर्ण डिस्कनेक्ट झालेला आहे.
हम्म.
म्हणजे हे बघा इथं तुम्ही येऊन घेऊ शकताय
अच्छा, आहे खाली दिसतोय तो. ते काय तो तिथे आहे ना त्याच्यात.
कुठे,
हा हा इथे.
हां हे बघा इथं तुटलेलं आहे.
हम्म.
आणि इथं जर तुम्ही बघितलं, इथनं वरनं घेतलं तर तुम्हाला कळेल. हे बघा इथनं, हे बघा पूर्ण तो हे झालेला आहे, तोडलेला आहे.
हो.
आणि एवढा वेल, हा जो वेल आहे या झाडीचा, हा कदाचित तयार होण्यासाठी काही दोनशे वर्ष तीनशे वर्ष लागू शकतात.
बरोबर. हम्म.
आणि आपण केवळ मिनिटात हा वेल जमिनीपासून वेगळा करतो आणि त्याचं अस्तित्व कायमचं संपवतो.
हम्म.
तर मानवाने कुठेतरी हे शिकलं पाहिजे. आपण बघू, हे बघा
आता एवढी खोदाई का केली खाली एवढी?
आता, हे बघा ना,
ते तलावासारखंच झालंय.
आता हा तलावच झालाय, मानवनिर्मित तलाव.
पण एवढं खाली जेसीबी लावलाय ते.
आता जे सी बी लावून, पोकलँड लावून, काय असेल ती यंत्रणा लावून हा खड्डा केलेला आहे.
वा,
आणि पूर्ण जो एक नैसर्गिक ॲव्हेन्यू नैसर्गिक ॲव्हेन्यू जो होता बाबळीचा किंवा इथल्या स्थानिक वनस्पतींचा, तो बाधित झालेला दिसतोय.
किती खाली येतो. हम्म. हम्म.
आणि तो जो राडा रोडा जो काढला आहे तुम्ही बघू शकता की तिथं बाजूला टाकलेला आहे.
हो, इकडे बाजूला टाक.
त्यामुळे बाजूला असलेली छोटी झुडपं किंवा ते आपण पुढे गेल्यानंतर बघूच.
हम्म.
या खाली खाली जाऊन तुम्ही एक शूटिंग घ्या.
हो हो.
हे बघा,
बाप.
आता इथं तुम्हाला, अरे बाप,
हळू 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 अलीकडे या. या हात द्या.
हे तुम्ही लिटरली बघा की माझा पाय त्या चिखलामध्ये गेलेला आहे. किती किती चिखल आहे
हळू.
आपण बघू शकता. तर ही सगळी जी वरची माती आहे ती सगळी वाहून आता इथे हे झालेली आहे, त्यामुळे हा पूर्ण आदिवास बाधित झालेला आहे.
हम्म.
आता आपण थोडं बघू, इथे हरणदोडीची हे दिसतात तुम्हाला, वेल दिसतोय बघा तुम्ही.
हा. पण इतकं खोदाई करायची गरजच नाही या ठिकाणी.
हो हो,
हे सगळे झाडांच्या मुळात तुटल्यात बघा. समोरची बाबळ आहे. हम्म.
आता तुम्ही बघू शकता की इथं ह्या रस्त्याच्या पहिला जो जीपेबल रोड होता किंवा मातीचा असेल किंवा टारचा असेल, तर त्याच्या कडेला छोटी छोटी झुडपं ती ऊन आली होती, वेली होत्या, हरणदोडीसारखा वेल दिसतोय. इथं हशी अर्थात बारतोंडीचं एक रोप उगून आलेलं आहे. तर अशा बारतोंडीसारखा एक महत्त्वाचा औषधी आणि स्थानिक वृक्ष आहे की त्याची एक चांगलं पॉप्युलेशन या भागामध्ये होतं. तुम्ही आत बघू शकता की आत एक वेगळ्या पद्धतीची जैवविविधता आहे. आत एक वेल आहेत, पक्षी तिथे दिसत आहेत, खाली ग्राउंड बर्ड दिसत आहेत, प्रिनिया आहेत, त्यांचा आवाज येतोय.
हो, वेल केवढे मोठे आहे वरती. हम्म. हो.
तर आता तुम्हाला इथे दिसतंय की ही बाबुळी आणि त्याच्यावर तो हरणदोडीचा मांडव आहे सगळा. म्हणजे तुम्हाला दिसते वेल बघा, इथं मोठी वेल दिसते आणि ही नर्सरी एक प्रकारची, म्हणजे ही एक पद्धतीची इकोसिस्टम आहे की ज्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या बिया येतात, पडतात, त्या रुजतात आणि त्या पद्धतीचं एक उपवन किंवा जंगल या ठिकाणी तयार होतं.
हम्म. हो हो, मोठी वेल आहे. हम्म. हम्म.
आणि असे अभयक्षेत्र ही पक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी महत्त्वाचे असतात. पण ही कडेचा अव्हेन्यू पूर्ण या विकास कामामध्ये बाधित झालेलं दिसते, आपण बघू शकता.
हळू घस घसरण झाली.
हां, आता इथं तुम्ही बघू शकता हा सगळा राडारोडा जो आहे तो इथं वर टाकलाय तेव्हा, आणि इथलं जे बायोडायव्हर्सिटी किंवा ह्या झाडाखाली मोठ्या प्रमाणात हरणदोडी आणि परिसरातली जैवविविधता होती ती माती टाकल्यामुळे गेली ना.
हम्म. हो.
म्हणजे मगाशी आपण जी बघितली त्या ठिकाणी ही सगळी गेली. इथं तुम्ही बघू शकता, हे बघा इथं हरणदोडी ही लिटरली गाडली गेलेली इथे, म्हणजे तुम्ही बघू शकता इथं अनेक छोटी वानसं होती, छोटे वेल होते, ते गाडले गेलेले.
हम्म. केवढा मोठा वेल आहे.
हा पूर्ण राडा रोडा या परिसरामध्ये टाकलाय. शिवाय इथं बाबळ, ही बाबळ तर किती जुनी असेल तुम्ही अंदाज लावू शकता की या बा ह्या खोदल्यामुळे इथं तुम्हाला दिसतं की त्याची मुळं ही तोडली गेलेली आहेत.
हम्म.
इथं तुम्हाला दिसतंय, हे बघा, आता हे मूळ त्याचं होतं ते तोडलं गेलेलं आहे. आणि इथं पूर्ण परिसरामध्ये तिचा जो अँकरिंग मेकॅनिझम होता तो कुठेतरी बाधित झाला आहे.
हम्म.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही बाभळ देखील पडण्याची शक्यता आहे. आणि एक महत्त्वाचा ह्या भागातला शिलेदार मी म्हणेल, हरित शिलेदार म्हणजे ही बाबूळ होती.
हम्म.
पण हा हरित शिलेदार जे आत्तापर्यंत या भागाचं रक्षण किंवा त्याला एक सपोर्ट करत होतं, ही बाबूळ देखील पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही बाबूळ टिकवणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे.
पुढे कुठपर्यंत आहे असं केलं रो रोड?
बघा ना तुम्ही आता आता हे थेट पुढपर्यंत म्हणजे जो तळजाईला तळजाई वसतीतनं जो पायी रस्ता जातो तळजाई मंदिराकडे, तिथपर्यंत हा रस्ता खणला गेलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि आता इथं बघा, इथे एक नैसर्गिक प्रवाह
अच्छा. मग ते पाणी येतोय खाली जरा बारीक बारीक झरे.
पाणी ते तिथं जात होतं. आता इथं तुम्ही बघा, हे बघा, हा ओढा आहे. बेसिकली हा एक ओढा आहे.
हम्म.
हा नैसर्गिक ओढा इथं वाहत होता. ते तिथलं एक जैविकता होती, तिथली एक इकोसिस्टीम तयार झाली होती इतक्या वर्षामध्ये की वरचं डोंगरावरचं पाणी वाहत वाहत इथनं पुढं ते खालच्या ग्रासलँडला जात होतं.
हम्म.
पण आता हे खणल्यामुळं ते देखील बाधित झालेलं आहे. अमित, हां, आणि इथं बघा समोर बाबळीची पण मुळं सगळी एक्सपोज झाली आहेत बघा आता.
हम्म. तुटली आहे.
आणि येणाऱ्या काळात ती त्याची फांद्या किती मोठ्या प्रमाणात तोडलेल्या आहेत बघा.
हो. एक भाग तोडलाय सगळा.
आणि तुम्ही बघू शकता की हा जो नैसर्गिक ओढा,
हम्म.
या नैसर्गिक ओढ्याला कुठेतरी अटकाव झाला आहे आता. आता बेड बेडूक ओरडतात, तेव्हा घ्या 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 तुम्ही आवाज.
हो.
आता हा नैसर्गिक ओढा त्याला भराव टाकल्यामुळे अटकाव झालेला आहे. अनेक बेडूक, उभयचर प्राणी किंवा कीटक किंवा शेवाळ्याच्या जाती याच्यामध्ये आहेत. तर पाण्याचे प्रवाह बदलण्याचं काम हे देखील झालेलं आहे इथे आपण बघू शकता.
हम्म.
हा पूर्ण राडारोडा बघा तुम्ही पूर्ण, आणि असे पूर्ण ग्रासलँड स्क्रबलँड हा बाधित केलेला आहे याच्यामध्ये फ्रिंजल एरियामध्ये.
पूर्ण ग्रासलँडच उद्ध्वस्त केलं. हम्म.
आणि मग याच्यामुळे इन्व्हेजन मोठ्या प्रमाणात वाढतात. आपण बघू शकता की आता तुम्ही आता तिथे बाबळीच्या बरोबर तिथं चंदनाची देखील झाडं होती.
हम्म.
चंदन आहे किंवा तिथं धतरंग आहे किंवा वावळ नावाचा वृक्ष तिथं उगून आला होता. आता हा सगळा राडारोडा त्या याच्यावर टाकला आहे, कशावर, चंदनावर आणि वावळीच्या झाडावर.
हो, त्या झाडावर.
त्यामुळे ती झाडं देखील बाधित होणार आहेत. त्यामुळं अनेक वर्षामध्ये अनेक वर्षांमध्ये म्हणजे ही एवढी ही एवढी म्हणजे आपण जी वनश्री बघतोय ही एवढी वनश्री तयार होण्यासाठी कैक वर्ष लागतात किंवा शंभर वर्ष दीडशे वर्ष लागतात ती इकोसिस्टम तयार व्हायला, आणि ती पाच मिनिटात माती टाकून आपण ती बाधित करतोय.
हम्म. बरोबर. हो. खरं आहे.
तर मानवाने कुठेतरी याच्यातनं बोध घेतला पाहिजे. आणि मला विकासाला किंवा विकास कामांना विरोध नाही, पण ती विकास कामं कुठं करावीत, काय करावीत, किती प्रमाणात करावीत याचं काहीतरी गणित असतं, शास्त्र असलं पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर.
तर तो विकास चुकीचा मानव केंद्रित विकास जर तुम्ही निसर्गावर लादलात तर निसर्ग तर बाधित होईल, पण त्याचा थेट परिणाम हा मानवी जीवनावर, मानवी आरोग्यावर हा देखील होणार आहे. आणि केवळ मानवावर नाही, केवळ मानव केंद्रित विचार करून चालणार नाही आहेत. आपल्याला इतर जे जैवसृष्टी, आपण सगळीच म्हणतो की शासकीय धोरणं, अभय अभयारण्य आपण निर्माण करतो, नॅशनल पार्क निर्माण करतो का? कारण का या नैसर्गिक जीवस्रोतांना नैसर्गिक अभय मिळावं आणि त्याच्यातनं चांगल्या पद्धतीचं आरोग्य.
हम्म.
आपण करोनासारखा रोग बघितला की झुनॉटिक डिसिजेस मोठ्या प्रमाणात वाढतात. जर निसर्गाचं नियंत्रण या अशा इन्व्हेजिव्ह गोष्टींवर राहिलं नाही तर त्याचा थेट परिणाम मानवी आरोग्यावर होईल. आणि तुम्हाला माहिती की निसर्ग पर्यटन करताना जर तिथंच पक्षी नसतील, कीटक नसतील तर ते पर्यटन काय कामाचं.
बरोबर.
त्यामुळं इथलं स्थानिक झाड झाडोरा, स्थानिक पक्षी वाचवणं आणि खऱ्या अर्थानं ते वनपर्यटन, निसर्ग पर्यटन व्हावं या दृष्टिकोनातून आपले प्रयत्न असले पाहिजेत. त्रास होतोय ते आपण कुठेतरी थांबवलं पाहिजे का नाही? नाहीतर आपण केवळ आपण धोरणात्मक कागदावर सगळं हे करतोय की जंगलं टिकली पाहिजेत, झाडं लावली पाहिजेत व जीवसृष्टी वाचली पाहिजेत.
बरोबर. हम्म.
आपण जेव्हा वेळ येते तेव्हा नागरिक येतात का पुढे हे वाचवण्यासाठी?
हम्म.
सगळेजण बघ्याची भूमिका घेतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जन्मले पाहिजेत, पण ते शेजारच्या घरात, माझ्या घरात नको.
हम्म. हम्म.
मग ही जी बोटचेपी भूमिका किंवा पळपुटेपणा हा आपल्या एकंदरीत नागरिकांमध्येही दिसतोय, तो कुठेतरी विचार करण्यासारखा आहे.
बरोबर.
मला असं वाटतं की निसर्ग साक्षर, निसर्ग सजग नागरिकांनी पेटून उठलं पाहिजे आणि अशा पद्धतीची चुकीची विकास कामं याचं समूळ उच्चाटन केलं पाहिजे, थांबवली पाहिजेत आणि निसर्ग आदिवास हा कायमचा वाचवला पाहिजे. आपण बघू शकताय की ज्या पद्धतीचं मानव केंद्रित विकास या टेकडीवर लादलेला गेलेला आहे, चुकीचा हस्तक्षेप झालेला आपल्याला दिसतोय. आणि इथं काही प्रतिनिधींकडनं असं वक्तव्य होतं आहे किंवा त्याबाबतचे विचार मांडले गेलेले आहेत की हा अस्तित्वात असलेला रस्ता त्याची पुनर्बांधणी कुठेतरी आम्हाला करायची आहे. आणि ती कशासाठी करायची आहे, तर इथे जी झाडं लावलेली आहेत त्या झाडांना उन्हाळ्यामध्ये पाणी देण्यासाठी पाण्याचा टँकर हा फिरवावा लागतो, त्यासाठी हा सिमेंट रस्त्याचा घाट त्यांनी घातलेला आहे. जीपेबल रोड किंवा मातीचा रस्ता जो होता त्याच्यावरून देखील पाण्याचे टँकर होतात. आणि वन विभागात तर तुम्हाला माहिती आहे की किंवा आपण कुठेही पाणी देतो तर पाण्याचे टँकर हे मातीच्या रस्त्यावरून सहज जाऊ शकतात. त्यासाठी काही वेगळी यंत्रणा किंवा त्याला एक्सप्रेस हायवे किंवा टार रोड किंवा सिमेंटचे रस्ते बांधण्याची गरज नाही आहे. शिवाय दुसरा दावा असा लोकांकडनं करण्यात आलेला आहे की इथे गवत जे वाळलेलं असतं उन्हाळ्यामध्ये त्याला आग लागते आणि ती आग विझवण्यासाठी इथं आगीचा बंब किंवा फायर ब्रिगेडच्या गाड्या त्याचा टँकर येण्यासाठी देखील हा सिमेंटचा रस्ता गरजेचा आहे, असं युक्तिवाद त्यांनी मांडलेला आहे. मला खरं तर सांगू इच्छितो की खरं तर ज्यांनी कुणी हे दावे केलेत त्यांनी खऱ्या अर्थानं निसर्ग साक्षर होण्याची गरज आहे, पर्यावरण साक्षर होण्याची गरज आहे. आमचं काही व्यक्तिगत कुणावर रोष नाही, मग माझी त्यांना देखील कळकळीची विनंती आहे किंवा नागरिकांना विनंती आहे, संबंधित शासकीय यंत्रणा देखील विनंती आहे की जाळ रेषा आपण काढू शकतो. म्हणजे गवत पेटते आहे तुम्ही म्हणतात, पण कडेला फ्रिंजल एरियाजमध्ये जर आपण जाळ रेषा काढल्या, फॉ फॉरेस्ट फायर लाईन्स आपण जर काढल्या तर ही आग आटोक्यात येऊ शकते.
हम्म.
शिवाय इथं महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा वेगळ्या C S R response corporate social रिस्पॉन्सिबिलिटीच्या माध्यमातून आपण काही तिथं सिक्युरिटी गार्ड आपण नेमू शकतो आणि या भागाचं जतन संवर्धन किंवा त्याला संरक्षण हे देऊ शकतो. इथं लोक येत आहेत, ते व्हिजिलंट आहेत, सजग आहेत, ते तुम्हाला मदत करू शकतात. तर एन एस एसच्या माध्यमातून इथला एकंदरीत गवताचा असेल किंवा इन्व्हेजिव्ह स्पीसीजचं व्यवस्थापन आपण करू शकतो.
हम्म.
तर असे अनेक उपाय हे चर्चा केल्यानंतर होऊ शकतात. पण मला हेच म्हणायचं आहे की हा हे विकास काम कुणी मागितलं होतं, म्हणजे त्याची गरज काय होती, कुणी तुमच्याकडे निवेदन दिलं होतं का की बाबा हे करायला पाहिजे, आणि निवेदन दिलं तर कशासाठी दिलं, आणि ते हे विकास काम करत असताना इथल्या स्थानिक पर्यावरणाचं नक्की काय नुकसान होतंय याचा कधी आपण विचार केला का, त्याचा एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट की नक्की या विकास कामाचा नक्की इम्पॅक्ट इथल्या स्थानिक जैविकतेवर काय होतोय, पर्यावरणावर काय होतोय, परिसंस्थेवर काय होतोय याचा विचार आपण केलाय का.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की कुठलंही विकास काम असेल, विकास कामाला विरोध नाही, पण ते निसर्गाला घातक असेल तर त्याच्याविषयीचा आवाज हा निश्चित उठवला गेला पाहिजे. आणि मला असं वाटतं की सजग नागरिकांनी, व्हिजिलंट नागरिकांनी, साक्षर नागरिकांनी याच्याविषयीचं बंड हे करणं काळाची गरज आहे. नाहीतर अशा पद्धतीचा जर निसर्गाचा जो चुकीच्या पद्धतीतला विकास आपण करतोय, त्याच्यावर लादतोय, निसर्ग बाधित करतोय, अधिवासांचं नासवणं हे आपण थांबवलं पाहिजे आणि सगळ्यांनी नागरिकांनी एकत्रित येऊन आपल्या पुण्याचं पर्यावरण हे टिकवलं पाहिजे असं मला वाटतं. शिवाय या परिसरामध्ये तुम्ही बघताय की मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण झालेलं दिसतं. दर पावसाळ्यात मी बघतो की वृक्षारोपणाच्या ड्राईव्ज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी. अहो, हा खरं तर खुरट्या वनांचा आणि गवताळ कुरणांचा भाग आहे. इथं नैसर्गिक त्याचा एक काही सेटअप असतो तो आहे. आता किती वर्ष तुम्ही त्याच त्याच ठिकाणी वृक्षारोपण करणार आहात? मला तेच म्हणायचं की चुकीची झाडं मग ती देशी का असेनात, म्हणजे वड पिंपळ हा काही इथला नैसर्गिक भाग नाही आहे, पण तुम्ही जर त्याची संख्या म्हणजे शंभर वड पिंपळ या भागात जर लावले किंवा हजार वड पिंपळ या भागात लावले तर इथल्या स्थानिक जैविकतेने करायचं काय, स्थानिक वनश्रेणी करायचं काय, मग त्यांची गर्दी इथं करायची का?
हम्म.
आणि मग अधिवास नासवणं, कारण का तुम्हाला माहिती की the biggest threat to the biodiversity is habitat alteration किंवा हॅबिटॅट फ्रॅगमेंटेशन, अधिवासाचं नासवणं. शिवाय second biggest threat is the biological invasion, जी आता आपल्याला या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कॉस्मॉस असेल, युपेटोरियम आहे, अल्टरनॅन्थरा आहे, याच्या माध्यमातून दिसतंय. ही का होत आहेत इन्व्हेजन? तर आपला चुकीचा हस्तक्षेप, कारण ती सॉईल तुम्ही एक्सपोज करताय त्यामुळे हे होतंय.
हम्म.
त्यामुळं आता वृक्षारोपण कृपया कृपया या टेकडीवर करू नका.
जो स्था- स्थानिक जैवविविधता आहे, स्थानिक वनश्री आहे, त्यांना मोकळा श्वास घेऊ द्यात. कारण का या टेकडीची वहनक्षमता म्हणजे कॅरिंग कॅपॅसिटी ही कधीच आपण पार केलेली आहे. तर त्याच्यावर वृक्षारोपणाच्या नावाखाली चुकीच्या गोष्टी आता मात्र लादू नका, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.